Live Nation News, आपले हक्काचे व्यासपीठ.
आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक संपन्न. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली. अधिक माहिती अशी की आज दिनांक 10 मार्च 2025 रोजी दुपारी 3 वाजता नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालय येथील बिरसा मुंडा सभागृहात नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत माजी आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट के.सी. पाडवी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस, उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, उपविभागीय दंडाधिकारी अंजली शर्मा यांच्यासह शांतता समितीचे सदस्य व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या समस्यांचे निवारण व्हावे याबाबत अनेकांनी आपापल्या समस्या म्हणजे रस्ते, लाईट, पाणी तसेच आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी उपाययोजना व सूचना समितीच्या सदस्यांसोबत चर्चा करून घेण्यात आल्या. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड, पोलीस उपविभागीय अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व इतर प्रशासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.